नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत. लग्न झालेल्या एका सासरवासनीची रिअल कथा तुम्हाला सांगत आहे. विचार करा तुम्ही, एखाद्या लहानपणी एखाद्या मुलीला आईवडील सांभाळण्यासाठी किती कष्ट घेतात. तिला थोडा जरी ताप आला ते लगेचच आईवडिलांना काळजी वाटते, पटकन दवाखान्यात नेतात, पटकन तिची काळजी घेतात, तिला तिच्या आवडीप्रमाणे जगू देतात. ती काम करत नसल, कंटाळा येत असेल तिला तर राहू दे म्हणतात, तिच्या आवडीप्रमाणे जगू देतात. त्याच पद्धतीने तिला शिकवतात, पुरेपूर तिच्या पायावर उभा करण्याचा प्रयत्न करतात. घराला घरपण देणारी आई आणि पूर्ण रक्ताचं पाणी करून सर्व काही वस्तू आणून पुरवठा करणारा बाप हा मुलांसाठी झटत असतो, मग मुलगा असो किंवा मुलगी असो. आणि त्यांच्या पोटचा गोळा हा 20-25 वर्ष तर हातातल्या फोडाप्रमाणे सांभाळून दुसऱ्यांच्या स्वाधीन करायचा. मुलगी लेक काही घरी ठेवण्याची वस्तू नसते. योग्य उपवर झाली की तिचं लग्न करून द्यावीच लागते. वडिलांनी पाहिलेले स्थळं हे पुढं कसे निघतात हे कुणालाही माहीत नसतं. वडील मुलगी उपवर झाली म्हणून एका ठिकाणी स्थळ बघायला जातात. त्या गावामध्ये वडिलांना कळून जातं की एक खूप छान घरंदाज, खूप श्रीमंत असा एक घराणा आहे की आपल्या मुलीला पुढं भविष्यामध्ये कशाची चिंता करायची गरज नाही. आणि वडिलांना कळतं की एका गावामध्ये खूप श्रीमंत असं एक घराणं आहे जे की आपल्या मुलीला सुखात आणि व्यवस्थित होईल असं, आणि ते माणसं काळजी घेतील असं वाटलं वडिलांना. नेमकं त्याच गावामध्ये त्या मुलीच्या वडिलांचे मित्र देखील राहत होते. परंतु मुलीच्या वडिलांनी मित्रांना चौकशी न करता त्या स्थळ पाहिलं आणि मुलीला त्या ठिकाणी दिलं. धूमधडाक्यामध्ये लग्न लावून दिलं. लग्नाच्या आवश्यक संसारिक उपयोगी सर्व काही वस्तू आणल्या. ज्यावेळेस लग्नपत्रिका सर्वांना वाटण्यात येतात त्यावेळेस यांनी इकडच्या बाजूंनी पण लग्नपत्रिका ही गावातील मित्राला देण्यात आली आणि तिकडच्या साईडनी पण म्हणजे मुलाकडनं पण गावातील जो मित्र आहे मुलीच्या वडिलांचा त्यांना पण पत्रिका देण्यात आली आणि दोन्ही बाजूनी पत्रिका आली तेव्हा त्यांना कळलं की माझ्या मित्राने मुलगी या गावामध्ये द्यायला नव्हती पाहिजे, माझ्याशी साधी चौकशी पण केली नाही. खूप वाईट वाटलं. वडिलांनी लाडूबाई म्हणून धूमधडाक्यात लग्न लावून दिलं. लग्न झाल्यानंतर 2-3 महिन्यांनी वडिलांचा मित्र भेटण्यासाठी आला. आपल्या मित्राला म्हटला, मी तुला म्हटलं होतो की मुलगी त्या घरी देऊ नको, तुझी मुलगी अजिबात सुखी नाही, तुझ्या मुलीला खूप त्रास आहे.
कारण येता जाता मी त्यांच्याच दारातनं जातो तर मला लक्षात येते कुजबूज की तुझ्या मुलीला खूप त्रास आहे म्हणून. असे म्हटल्यानंतर वडिलांना शॉक बसतो. वडिलांना वाटतं की हे खरंच असेल. मग वडील फोन करतात मुलीला. मुलगीला विचारतात तर मुलगी सांगते, मी खूप खुश आहे बाबा, मी आनंदी आहे, मला कशाचंही टेन्शन नाही, माझ्यावर ते खूप प्रेम करतात आणि घरातील माणसे देखील माझी खूप काळजी घेतात. असं म्हटल्यानंतर वडिलांना आतून बरं वाटतं, आनंद होतो आणि फोन ठेवून देतात. आणि परत मित्राला म्हणतात की तू उगाचच काहीतरी मला वेडवाकडं सांगतोस, माझी मुलगी आनंदी आणि सुखात आहे, ती माझ्याशी आत्ताच बोलली आहे आणि ती माझ्याशी खोटं बोलणार नाही, मी माझ्या मुलीला चांगला ओळखतो. असेच करता करता 8-10 दिवस निघून जातात. परंतु वडिलांच्या मनामध्ये शंकेची पाल चुकचुकते. वडिलांना वाटतं की माझी मुलगी खरंच खरं बोलत आहे का, का माझ्या मित्राचंच बोलणं हे खरं आहे. आपण एकदा घरी जाऊन शहानिशा करायलाच पाहिजे आणि आपण डायरेक्ट गेलो तर आपल्याला खरं ते दिसणार नाही. त्यासाठी आपण वेगळ्या पद्धतीने घरी जाऊन नेमकं वातावरण कसं आहे हे पाहायला पाहिजे. असं ठरवून वडील एके दिवशी तिच्या घरी जाण्यासाठी निघतात आणि गाडीवर, टू व्हीलरवर घरून निघतात आणि दूरच घर आहे तोपर्यंतच बाजूलाच गाडी लावतात एका झाडाखाली, जेणेकरून बिलकुल गाडीचा आवाज घरामध्ये जाणार नाही आणि कळणारही नाही की आपल्या घरी कुणी आलेलं आहे. तर ज्यावेळेस ते घरी जाण्यासाठी तिच्या जवळजवळ आले असतात तिथं चौकशी करतात आजूबाजूला की यांच्या घरी कोण कोण आहे. विचारल्यानंतर कळतं की त्या मुलीचे सासू सासरे हे गावी गेलेत गावाला आणि फक्त दोघंच आहेत सध्या घरी, त्यांची मुलगी आणि जावई. असं कळल्यानंतर ते घराच्या जवळजवळ येतात. घराच्या जवळजवळ आल्यानंतर त्यांना आतून काहीतरी भांडणाचा आवाज येतो आणि मग ते बाहेरच थांबतात दारामध्ये. आतून दार हे लावलेलं असतं, परंतु खिडकीतून आवाज बाहेर येत असतो.